नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. होय, आत्ताची सर्वात मोठी बातमी मित्रांनो, जरांगे पाटील हे सर्वात मोठे नाव आणि त्याच्यापेक्षाही मोठे नाव शरद पवार यांच्यामध्ये असं काय झालेलं आहे, असं संभाषण काय झालं आहे की त्याच्यामुळे जोरदार भांडण झालं आहे, अशा प्रकारच्या माहिती समोर येत आहे. नेमकं जरांगे पाटील आणि शरद पवार इतकं दिवस झालं लोकांमध्ये एक मत होतं की शरद पवार आणि जरांगे पाटील एका नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत, म्हणजे शरद पवार यांचाच हात जरांगे पाटील यांच्या खांद्यावर अस आहे, पाठीमागे आहे, अशा प्रकारचं बोललं जात होतं. परंतु अचानकपणे असं काय घडलेलं आहे त्याच्यामुळे लोकांमध्ये असं चर्चा चालू आहे की जरांगे पाटील हे शरद पवारांच्या पाठीमागे आता राहिलेले नाहीत किंवा शरद पवार हे जरांगे पाटील यांच्या पाठीमागे राहिले नाहीत. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की नागपूरमधून जी मंडळ यात्रा आता काढण्यात आलेली आहे ती जरांगे पाटील यांनी चलो मुंबईचा नारा दिल्यानंतर ती यात्रा काढण्यात आलेली आहे. आता ही मंडल यात्रा काय आहे तर ओबीसीसाठी नेमकं महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं आत्तापर्यंत काय केलं आहे तर त्याचा पूर्ण लेखाजोखा लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांना माहिती देणं, ओबीसींना माहिती देणं की आत्तापर्यंत आमच्या पक्षानं तुमच्यासाठी हे सगळं केलेलं आहे. त्याच्यामध्ये ही जी मंडळ यात्रा एकोणीसशे ब्याण्णवला शरद पवार यांनी काढली होती आणि त्यावेळेस त्यांना त्यांना त्या ठिकाणी बहुमतानं निवडून दिलं होतं. त्याच्यामुळं त्यांनी परत एकदा मंडळ यात्रा काढून ओबीसीला आपल्याकडं कसं घेता येईल ते त्यांनी त्यातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी मुंबई चलो मुंबईचा नारा दिल्यावरच शरद पवार यांनी अशी प्रकारची यात्रा काढल्यावर जरांगे पाटील यांच्या मध्यामध्ये नक्कीच रोष निर्माण झाला आहे. नेमकं काय घडलंय, काय झालंय हेच पाहणार आहोत. पण आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मंडळ यात्रा आता नागपूरहून निघणार आहे आणि जरांगे पाटील यांचा मोर्चा एकोणतीस ऑगस्ट रोजी आंतरवाली सराटीमधून निघणार आहे. अशा प्रकारचं हे सगळं असताना जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने जात असताना बावन्न दिवसाची यात्रा नागपूरहून काढण्याचा प्रमुख उद्देश जरा त्यांचा काय आहे, कारण शरद पवार यांनी जे काही आता आरक्षणाबद्दल बोलण्याचं सोडून दिलेलं आहे, आरक्षणावर कुठल्याही भाषेत ते बोलत नाहीत की मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, कारण ते स्वतः मुख्यमंत्री असताना देखील कधी मराठ्यांना आरक्षणाचा बाजू त्यांनी घेतलेली नाही, आरक्षण दिलेलं नाही. मग पुढच्या काळात देखील ज शरद पवार हे आरक्षण देतील का, कारण विरोधी पक्षात असताना देखील त्यांनी कसल्याही प्रकारची बाजू त्या ठिकाणी खंबीरपणे मांडलेली दिसलेली नाही. कारण या ठिकाणी फक्त मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार एकच आहेत अशा प्रकारच्या बातम्या आणि अफवा उडत होत्या. मग आता जरांगे पाटील एकटेच माणूस राहिलेत का? एकटेच आता ते लढत आहेत का? कारण त्यांनी गावोगावी जाऊन चावडी बैठका घेतलेल्या आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन एकच गोष्ट समाजासाठी सांगत आहेत की समाजातील तमाम मराठ्यांनी एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं आहे आणि मुंबईला जाऊन त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला एक विचार करायचा आहे, मुंबई काबीज करायची आहे आणि मुंबईमध्ये जाऊन समाजासाठी आपल्याला आरक्षण घेऊन यायचं आहे. जर आरक्षण पदरात पडलं तरच मराठ्याचं खरं आहे. मराठ्याचं खरं फक्त आरक्षणामुळेच आहे, कारण बराच समाज आरक्षणामुळे पाठीमागे थांबत आहे. पण ज्या लोकांकडे आरक्षण आहे ते लोक आज पुढे गेलेले आहेत. त्याच्यामुळं आरक्षण हा खूप मोठा मुद्दा आहे. त्याच्यामुळं आरक्षणासाठी आपण मुंबईला गेलं पाहिजे अशा प्रकारचं चावडी बैठकीमध्ये जरांगे पाटील सांगत आहेत. विरोधीमध्ये सांगत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांच्या नेत्यांना कुठंतरी छळत आहेत, त्यांचा कुठंतरी नाचक्की करत आहेत अशा प्रकारचंही बोललं जात आहे. त्यांच्या विरोधामध्ये लक्ष्मण हाके असतील, वाघमारे नवनाथ वाघमारे असतील आणि हा सदावर्ते सोडून दिलेला कुत्रा हा देखील बोलत राहतो. मित्रांनो, अशा प्रकारचं सगळं असताना जरांगे पाटील हे एकटे पडलेत का? तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे कळवा. कारण जरांगे पाटील हे मराठ्यांच्या सोबत आहे, त्यांचा अख्खा पूर्ण महाराष्ट्रातील मराठा त्यांच्यासोबत आहे. जरी लोकांना वाटलं की ह्यानं साथ सोडली त्यानं साथ सोडली, पण मुळात त्या लोकांची त्यांच्याबरोबर साथ होती का? नेमकं त्यांच्या साथीनेच जरांगे पाटील चलत होते का? मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.